तारदाळ येथील जिल्हा परिषद कन्या व कुमार शाळेत अल्पवयीन मुली व महिला संरक्षण जनजागृती शिबिर संपन्न. राजमाता विकास कृती समितीच्या वतीने सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अल्पवयीन मुलामुलींवर व महिलांवर दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता महिला व मुलींनी सजग, सतर्क व खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी. इचलकरंजी शहर व परिसरात, आपल्या राज्यात तसेच देशातील आजपर्यंत अल्पवयीन मुली व महिलांच्या बाबतीत अत्याचाराच्या असंख्य घटना घडत आल्या आहेत. ही बाब चिंतनीय आहे. अशा घटनेमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे आपण सर्वांनी स्वसंरक्षण करायला पाहिजे. त्याच्यासाठी अन्यायाचा प्रतिकार करावा लागेल. सोशल मीडियाच्या आहारी जाऊ नये. काही अनुचित प्रकार घडत असल्यास शिक्षक, पालक व पोलीस यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा. तसेच आपण ये जा करीत असताना आपल्याला कोणी छेडत असेल, आपल्याबाबत कोणी अपशब्द बो वापरत असेल, तर कोणी आपला पाठलाग करत असेल, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला कुठला अनुचित प्रकार घडत असेल तर अशा अडचणींच्या प्रसंगी मुलींनी तात्काळ पोलीस दलाच्या हेल्पलाईन नंबर एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधावा. अवघ्या काही क्षणात पोलीस आपल्या मदतीसाठी नक्कीच धावून येतील, असे मत माननीय सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक यांनी व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी प्रवीण भाऊ केरले, सरपंच पल्लवी पवार, मुख्याध्यापक कोळी सर, भुजकर सर, गोपनीय पोलीस अधिकारी शशिकांत ढोणे साहेब, पोलीस पाटील संतोष लोहार तसेच पोलीस मित्र सखी कमिटी सदस्य, शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.